शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयांमुळं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला दर मिळणार आहे, दरामध्ये मोठी वाढ होणार आहे. मित्रांनो, काय आहे निर्णय? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या आयात शुल्कामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सोयाबीनच्या कच्च्या तेलाच्या आयात शुल्कावर वीस टक्के आयात शुल्क लावलेलं आहे आणि रिफाईंड तेलाच्या आयातीवर जवळपास साडेबत्तीस टक्के एवढं आयात शुल्क लावण्यात आलेलं आहे. त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दर मिळतील अशी अपेक्षा आहे.
कच्च्या तेलावर कुठली आयात ड्युटी नव्हती, आयात शुल्क नव्हतं. वीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि रिफाईंड तेलावर साडेबारा टक्क्यावरनं तो साडेबत्तीस टक्के करण्यात आलेला आहे. त्यामुळे सोयाबीनच्या शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि सोयाबीनच्या किमती बाजारामध्ये वाढण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. यापूर्वीच सोयाबीनच्या खरेदीचा निर्णय देखील केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे सोयाबीनचा शेतकरी हा निश्चितपणे त्या ठिकाणी या निर्णयामुळे खूप मोठ्या प्रमाणात लाभान्वित होणार आहे आणि काही प्रमाणात कापसाच्या शेतकऱ्याला देखील या ठिकाणी त्याचा फायदा मिळणार आहे.